झालं बरं का आमचं आता शिजन चालू. आली लाईट, गेली लाईट, आलं पाणी, गेलं पाणी, पावडं, कुदळ, केबल मारतोस, स्टार्टर, फीस, पायपाडं. आता इथून पुढं ह्योच धंदा आहे आम्हाला. उचल रे चिंदान तुल तोच धंदा, नुसता वायताग. अरे काय अवघड काम झालं व्हायला शेतकरी आहे खरंच ना. ही भरणी करायचं म्हणलं का असं डोक्याला ताण येतो बा. लाईट येते अकराला रातच्या आणि सकाळी पाचला जाते, म्हणजे रातभर बाहेर द्यायची अकरा वाजेपासून सकाळी पाच वाजता झोपायला जायचं. मग तिथून पुढं झोपायला कुठं जायचं, तिथून पुढं शेण पाण्याची तयारी लागणं पडतं. अरे लय डोक्याला ताण भाऊ शेतकरी म्हणजे जीवन सोपं नाही आहे बा. हां उगं न माय. आता तुरीच्या पाटात बसलो, काय आहे, भाकर भेटत नाही एक एक वाजे लोक लवकर लवकर खावं वाटत नाही काहून ते पिकाकडं पाहून. आता या पावसाची गंमत अशी आहे, नको तो एक इतका येतो इतका येतो लगी बादा बादा पडतो. आणि जेव्हा आता गरज आहे तर आता थेंब येत नाही. लय अवघड कंडिशन आहे. जादा आला ते कुणा नुकसान, नाही आला ते कुणा नुकसान, म्हणजे दोन्ही कुणा आमची ती खोलून आणतो पाऊस. लय अवघड दुकान आहे, उगं नाही म्हणत मग शेतकरी राजा. आणि शेतकरीची असं एक माणूस आहे जे डायरेक्ट निसर्गासोबत लढतो. अरे लय अवघड आहे बाबा, काय सांगू तुम्हाला. आणि त्याच्यातल्या त्याच्यात एका एका चिरीवर तीन तीन मोटर, काय लय टिकन तुम्हीच सांगा ना. आणि बिलं भराच टायमाला हां आमचं काय एक तर मोटर आहे, काही डीपीची नुकसान झाली, हां आमची एकच मोटर आहे असं म्हणून म्हणून जिरवतात. अरे लय अवघड कलाकार नमुने बाबा, तुमच्याकडे आहे का असे नमुने? अरे नुसतं तीन तीन मोटर आणते आणि काही नुकसान झालं की एका एका मोटराचे पैसे देते. लय बिनलाजी लोक आहे आपली बी मायला कलाकारच नमुने आहे. आणि तशा जर का मोटरा आपण पीस टाकायला गेलं की ते स्टार्टरच्या खोक्याजवळच बसेल राहतील, खुट्टोडकून बटन दाबतील. आपण पीस टाकला खुट्टोडकून बटन दाबतील. लय खोडीचे लोक आहे भाऊ, तुमच्याकडे बी असते ना असे खोडीचे लोक. फी डी पीवर कधी जाणार नाही, पण आहे ना खोक्याजवळ आधी बसतील. हां.